नमस्कार. आज आपण आलोय हातनूरमधील विजय पाटील साहेबांच्या प्लॉटमध्ये. ट्रेनिंग घेतल्यानंतर काय बदल होऊ शकतो आणि काय जादू होऊ शकते याचं एक चांगलं उदाहरण आहे. मागील 5 वर्षापासून एक्सपोर्टमध्ये काम करणारा माणूस, पण तरीही खर्चावर नियंत्रण आणण्यासाठी आणि ताळेबंद बसवण्यासाठी ट्रेनिंग घेतलं आणि नंतरची बदल झालेला शेतीतला झालेला बदल सर स्वतः सांगते. सर
नमस्कार, माझं नाव विजय महादेव पाटील, राहणार हातनूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. विषय असा की मी मार्चमध्ये ट्रेनिंग घेतलं यश लॅबचं. ट्रेनिंग घेतल्यानंतर विषय असा आला की एक्सपोर्ट करत असताना सुद्धा पैसे व्हायचे भरपूर, पण खर्च जर विषय काढला तर 50-60% खर्च जायचा. एकरी मिनिमम 2.5 लाख 3 लाख रुपये खर्च व्हायचा. पैसे भेटले आपला मिळाले किती जर काढलं परत की तिथंच आपण यायचं. ह्याच्यासाठी खास ट्रेनिंग घेतलं. तर उन्हाळी ट्रेनिंगमध्ये यश लॅबचं ट्रेनिंग घेतलं मी उन्हाळ काडीचं. तर त्यात मला असं दिसून आलं की जिथं मी उन्हाळ काडीला 70 ते 80 हजार रुपये 2 एकराला खर्च करत होतो, 80,000 कधी लाख रुपये असं सरासरी माझा खर्च व्हायचा, तरी पण आमची पानं काही टिकत नव्हती. पण यश लॅबचं ट्रेनिंग घेतल्यानंतर मला एकरी पर एकरी 13,000 ते 14,000 रुपये खर्च आला. खतं, औषधं काय जे टोटल खर्च आला 13,000 ते 14,000. तरीसुद्धा छाटणीचा पिरियड माझा वर्षापेक्षा मी मिनिमम ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबर फर्स्ट पहिल्या आठवड्यात छाटत होतो. तर त्याच्यामध्ये विषय असा आला की मी हा प्लॉट ऑक्टोबरमध्ये छाटला तरी माझी पानं शेवटपर्यंत काय हल्ली नाहीत. आणि ह्या वर्षी अशी परिस्थिती झाली की पानं नसल्यामुळं माणसांना बाग लवकर छाटावी लागली आणि पानं असल्यामुळं मला ऑक्टोबर एंड झाला, नोव्हेंबर फर्स्ट उघडला तरी मी छाटणी तिथंपर्यंत करू शकलो. का तर माझी बाबा पानं राहिली म्हणून. हा झाला उन्हाळी विषय. तर उन्हाळी खर्च कमी आला ते आलाच, पण आता माझा प्लॉटला मिनिमम 35 दिवस ते 40 दिवसाचं माझं प्लॉट आहे. तर ह्याच्यामध्ये विषय असा आहे की आता पर दिवसाचा जर खर्च काढला तर 300 रुपये ते 400 रुपये खर्चानंच आता माझा द्राक्षाचा खर्च आहे. मिनिमम आत्ता माझं 2 एकराचं मिनिमम आत्ता 40 दिवसा हिशोबानं 40,000 रुपये बिल साधारणतः होतंय. आणि विषय असा की उन्हाळी पाण्याची कमतरता एवढी भयानक होती की बागेला अक्षरशः दिवसाचा अर्धा तास सुद्धा पाणी मिळायची परिस्थिती अवघड एवढी झालती. त्यात सुद्धा एवढी द्राक्षे चांगली आली आणि आज तागायत अशी द्राक्षे चांगली कधीच आली नाहीत की एकसारखेपणा. आज कुठल्याही माझ्या बागेच्या कोपऱ्यात जावा किंवा कुठं मध्ये आधी जावा, असं कोण बऱ्याच ठिकाणी आज आपल्याला ऐकाय असं मिळतंय की माझी 4 झाडाला माल आहे, 4 झाडाला माल नाही किंवा कुणाचा असं ऐकाय भरपूर मिळतंय. पण आपल्या प्लॉटमध्ये जसं पहिलं झाड आहे तसं शेवटचं झाड आहे, जसं मधलं झाड आहे तसं ते कडचं झाड आहे, असं कुठंही कमी जादा काही झालेलं नाही. अनेक मित्रांनो तुम्हाला अशी गोष्ट सांगायची आहे की आज बागेला छाटून मिनिमम 35 ते 40 दिवस झाले, आज बागेला फक्त 5 पाण्यावर बाग चालू आहे.
सरासरी 7 ते 8 दिवसात आपण 5 म्हणजे आठवड्यातनं एकदा एकच पाणी पडते म्हणा की.
बचत करत असताना नुसत्याच पैशाची बचत न करता ती पाण्याचीही बचत असायला हवी आणि गरज काय आहे ती ओळखून काम असायला हवं. अजून एक गोष्ट, खर्चात बचत करताना औषधाचंच फक्त बचत झाली पाहिजे हा एक भ्रम प्रत्येकाचा बाजूला व्हायला हवा. एक घडाची साईज बघा, कुठल्याही स्वरूपाची हँड डिपिंग नाही, फक्त एक स्प्रेमधनं इतकी सुंदर साईज होऊ शकते. काय वापरलंय हे सर सांगतील, कारण का प्रोनाऊन्सिएशन करणं हा भाग नाही आहे, पण इतकी चांगली सुंदर घड्याची साईज होत असताना आणि शेंड्याची वाढ होत असताना, सर्वात महत्त्वाचं खर्चात बचत होत असताना कामात सुद्धा बचत झालेली आहे. सरांचं काम पेस्ट फवारले आणि आपण ट्रेनिंगमध्येही सांगतोय की जुना कुणाला वाटतंय की हायड्रोजन सायनामाइडला बूस्टर वापरणं गरजेचं आहे, तर उदाहरण आहे प्लेन हायड्रोजन सायनामाइड किती गरजेचं आहे. फवारणी करत असताना सरांनी आत्ताच सांगितलं 2 मिनिटापूर्वी, सरही सांगतील, फवारणी करत असताना फक्त हायड्रोजन सायनामाइड आणि सल्फर आणि M45 molecule टाकूनच फवारणी केली. सर फवारणीविषयी एक मी फक्त सांगा ती मत काय?
सरासरी बघा, मी आता 20 लिटर पाण्यामध्ये 2 ग्राम M45 म्हणजे 20 लिटरला मिनिमम 40 ग्राम M45 पडलं, सल्फर 2 ग्रामनं टाकलंय आणि त्याच्यामध्ये डॉर्मेक्स 20 लिटरला 1 लिटर वापरलंय आणि अशी फवारणी मी चार्जिंग पंपाने घेतल्या तर याच्यामध्ये मला एकरी 6 पंप म्हणजे 6 लिटर डॉर्मेक्स लागलंय. असं 2 एकराला माझं 12 लिटर टोटल डॉर्मेक्स गेलेलं आहे.
आणि घडाच्या लांबीसाठी काय केले?
मी घडाच्या लांबीसाठी कुंभार साहेबांचं यश लॅबचं वाय पॉवर एकरी त्यावेळेला मी घडाला म्हणजे 100 लिटरला 25 मिली हा पहिला स्प्रे, 100 लिटरला 25 मिली वाय पॉवर असा दिलेला आहे आणि दुसऱ्या स्प्रेमध्ये तुमचं 100 लिटरला 50 मिली वाय पॉवर असं वापरलेलं आहे. आणि मुळात मला अजून एक गोष्ट सांगायला तुम्हाला ही वाटेल की मी दरवर्षी असे 2-3 प्रकारचे टॉनिक वापरत होतो की मला सांगितलं जायचं मार्केटमध्ये की तुम्ही हे वापरलं तर तुमच्या घडाला पाकळी सुटेल, तुम्ही हे वापरलं तर तुमचा घड लांबल, किंवा तुम्ही हे वापरलं की तुमच्या मण्याला लांबी मिळेल. पण मी औंधा ह्या वर्षी वाय पॉवरच फक्त एक वापरले, बाकी एक्स्ट्रा म्हणून असं काय स्प्रेमध्ये घातलेलं नाही. तर मला एक सांगायचं आहे की म्हणजे वाय पॉवरमध्ये टोटली सगळ्याच गोष्टी एकत्र मिळतात तुम्हाला, की तुमची पाकळी लांबत्या, तुमचा घड लांबतोय, तुमच्या मण्याला लांबी मिळेल, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला किंवा तुमच्या कॅनोपीला सुद्धा चांगला ह्याचा ही दिसून येईल.
मागील 4 वर्षापासून खर्च किती होता आणि आज खर्च किती आहे?
आता सांगायचं झालं तर मिनिमम तुम्हाला उन्हाळा काडीचा माझा तणनाशक खाली मारण्यापासून, म्हणजे आता बागेत तणनाशक मारले मग त्याच्या सकट तुम्हाला मी सांगतो, मी बागेत उन्हाळ्या काडीला 3 वेळा तणनाशक मारलं. सरासरी एका टायमाला तणनाशक मारायला धरून चला 2000 रुपये, तर माझा बागेचा खर्च आलाय 24,000 रुपये आणि तणनाशकचा 6,000 रुपये खर्च आलाय. तर 6,000 तसं 2 एकराचा हा माझा 30,000 रुपये खर्च आलेला आहे. म्हणजे एकरी मला तणनाशकासकट 15,000 रुपये एकरी माझा खर्च आला उन्हाळ्या काडीचा. आणि आता मी माझे प्लॉट काही 40 दिवसाचे आहेत, काही प्लॉट 35 दिवसाचा, असं माझं 2 एकरचं प्लॉट आहे. तर आज 40 दिवसापर्यंतचे जे औषध मला लागणार आहेत फक्त माझा 40,000 रुपये आता खर्च आलाय. आणि मला असं वाटतंय की माझं येणाऱ्या पुढं काळात काय स्प्रे असतील किंवा काय भुरीनाशक असेल, आता वातावरण तर मला एकदम क्लिअर लागलंयच, ह्याचा अर्थ मला वाटतं 30 ते 35,000 रुपये माझा अजून खर्च येईल. म्हणजे माझ्या एकरी मिनिमम 40,000 रुपये माझी द्राक्षे तयार होते. आणि मित्रांनो अजून एक मला अशी गोष्ट सांगायची आहे की मी जर वर्षाला आता मी औषधाची काही नावं घेणार नाही किंवा कसं आहे घेतलं तर मग वेगळं काय तर दिसेल तुम्हाला. सरासरी आपण 8व्या दिवसापासून ते 13व्या दिवसापर्यंत मॅजिक स्प्रे वापरलाय. मी 5 spray continue magic spray मारलेला आहे. सलग 5 दिवस मॅजिक स्प्रे मारला आहे आणि अजून पण मारतोय. माझे टोटल 15 स्प्रे आता मॅजिक झालेले आहेत आणि अजून पुढं पण होतील आणि पुढं फायनल झाले तुम्हाला आणि सांगतो त्यात.
धन्यवाद.